नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे सल्लागार पीटर नवारो यांनी ज्या पद्धतीनं ब्राह्मणांवरती टिप्पणी केली आणि फुकटच <laughs> जो विषय भारतात जातीय पातळीवरती जातीय गोंधळाचा नेहमीच बनलेला असतो तो विषय उगाच विनाकारण जागतिक पातळीवरती नेऊन ठेवला. रशियाकडून भारत कच्चं तेल खरेदी करतं आणि त्याच्यावरती प्रक्रिया करून ते पेट्रोल डिझेल पुन्हा बाहेर दुसऱ्या देशांना विकतं आणि ह्याच्यामध्ये ब्राह्मणांचा कसा फायदा होतो असा त्यांनी शब्दप्रयोग केला. मग नंतर मखलाशी अशी करण्यात आली की इलाइट क्लास, उच्चभ्रू वर्गासाठी ब्राह्मण हा शब्द वापरलेला आहे म्हणून वगैरे म्हणताना काही म्हणू किंवा आपल्याकडे नेहमीच तो बुद्धिभेद केला जातो, आम्ही ब्राह्मणांच्या विरोधात नसून ब्राह्मणशाहीच्या विरोधात आहे असं म्हणायचं, पण प्रत्यक्ष असं म्हणत असताना ब्राह्मणशाही नावाची काय गोष्ट आहे ते काहीच सांगायचं नाही. हे जे ठरवून ठरवून केलं जातं भारतामध्ये, आपण समजू शकतो सगळी जी जाती व्यवस्थेची जी चौकट आहे त्याच्यावरती आघात करायचं म्हणल्याच्या नंतर जे प्रत्यक्ष उलटून येऊन काही हल्ला करणार नाहीत असे ब्राह्मण सोयीचे असतात, त्यामुळे त्यांच्या नावाने शिवीगाळ करणं फार सोपी गोष्ट असते. किंवा फुले शाहू आंबेडकरांचा Maharashtra असं म्हणत असताना पुरोगामी सुधारक असा Maharashtra म्हणत असताना त्याच्यामधून आगरकरांना वगळायचं, लोकहितवादींना वगळायचं, न्याय न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडेंना वगळायचं, जे सगळे पुरोगामी ब्राह्मण चळवळीमध्ये आहेत त्यांचे सगळ्यांची नावं वगळायची का, तर ते ब्राह्मण आहेत म्हणून, आणि बाकीच्यांना तर काय ते पुरोगामी नाहीतच म्हणून. बरं, हे भारतापुरतं होतं, Maharashtra पुरतं होतं आपण आपलं म्हणत असताना, किंवा पेशवाई पेशवाई असा शब्द जाणीवपूर्वक उपहासासाठी वापरायचा, जेव्हा की पेशवाई नावाची कुठलीच संकल्पना कुठल्याच इतिहास तज्ज्ञाच्या लिखाणात नाही. मराठेशाही आहे. रियासतकार सरदेसाई यांनी जी रियासत लिहिलेली आहे ती मराठे रियासत लिहिलेली आहे. मुसलमानी रियासत, ब्रिटिश रियासत, मराठा रियासत, पण पेशव्यांची रियासत नावाचा प्रकार नाही, कारण की ती गादीच मराठ्यांची आहे. छत्रपतींची ती गादी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेली ती गादी आहे ना, आजही त्यांचे वारस त्या गादीवरती आहेत. तुम्हाला मानायचं की नाही, ते अस्सल मराठीत की नाही वगैरे हे बाष्कळवाद नंतर करा, पण म्हणताना उपहासानं काय म्हणायचं, पेशवाई मनुस्मृती. पीटर नवारो डोनाल्ड ट्रम्प यांचे हे जे सल्लागार आहेत ह्यांनी जो ब्राह्मणशाही हा जो शब्द वापरला, तुम्ही एक लक्षात घ्या, त्यांना काय वापरायचं ते त्यांचा मुद्दा, ते कुठल्याही पद्धतीनं किंवा स्वतः ट्रम्प ट्रम्प असं काही उलटं तिलटं म्हणू शकतात. भारताच्या चौकटीमध्ये जो सगळा जुना गावगाडा होता तो गावगाड्यामध्ये, विशेषतः मी Maharashtra तलं सांगतो, महात्मा गांधींची हत्या झाल्याच्या नंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला त्याच्यानंतर फार मोठ्या प्रमाणात जो रोष ब्राह्मणांच्या विरोधात जो प्रत्यक्ष गावगाड्यामध्ये होता त्याच्या विरोधामध्ये जो उसळला आणि त्या सगळ्याचा परिणाम म्हणून फार मोठ्या प्रमाणात ब्राह्मणांनी गावगाडा सोडायला सुरुवात केली.
आम्ही यापूर्वीच्या Video सांगितले, आज मी परत सांगतो की ज्या ठिकाणी किमान नगरपालिका नाही अशा गावामध्ये ब्राह्मणांचं नांदतं घर सापडणं मुश्किल गोष्ट. त्यांनी नवीन व्यवस्था स्वीकारली. केवळ ब्राह्मणच नाही, Maharashtra चा जर विचार केला तर ब्राह्मण, दलित आणि मुस्लिम तीन घटक असे होते की ज्यांनी गावगाड्यातून वेगवेगळ्या निमित्ताने दलितांवरती अत्याचार झाले, रोजगाराच्या संधी कमी होत्या, मुसलमानांना सुद्धा गावगाड्यामध्ये काही स्थान नव्हतं, कारण की त्या सगळ्या बारा बलुतेदार आणि अठरा अलुतेदारमध्ये मुसलमानांना स्थान नव्हतं. किंवा जुन्या जाती व्यवस्थेमध्ये जे पिचलेले लोक होते ज्यांनी धर्मांतर केलं आणि ते मुस्लिम त्यांनी धर्म स्वीकारला, या सगळ्यांना एकोणीसशे साधारणतः साठच्या नंतर शहरांमध्ये ज्या वेगवेगळ्या संधी उपलब्ध झाल्या आणि ज्या करायला माणसं हवी होती आणि जुन्या व्यवस्थेतले गावगाड्यामध्ये पक्के बसून राहिलेले मराठा आणि बाकी सगळ्या ज्या कुणबी जाती होत्या त्या तयार नव्हत्या. मग ह्या नेमक्या रिकाम्या जागेचा फायदा आणि गावगाड्यात झालेली उपेक्षा, गावगाड्यातली कुचंबणा, गावगाड्यातल्या अडचणी या सगळ्यातून ब्राह्मण, मुस्लिम आणि दलित यांनी स्थलांतर केलं मोठ्या प्रमाणात. आणि आज हे सगळे जिथे ज्यांना आपण शहरं म्हणतो त्या ठिकाणी येऊन स्थायिक झालेले किंवा परदेशात झालेले दिसतात. आता जे ही तक्रार करायला लागलेत, पीटर नवारो हे फक्त एक छोटंसं उदाहरण आहे, हिमनगाचं किंचितसं टोक आहे. त्यांना कोणी फीड केलं, त्यांनी कुठून हा शब्द काढला, काय हेतून वापरला, हे बाजूला ठेवूयात. आत्ताच्या परवाच्या लेटेस्ट मराठा आंदोलनाच्या निमित्ताने प्रत्यक्ष संघर्ष कोणाचा कोणाशी होता? हे सगळं आरक्षण हे ओबीसीतून मिळवायचं आहे, ह्या निमित्तानं जो संघर्ष होता तो मराठा आणि ओबीसी. ॲट्रॉसिटीच्या नावानं संघर्ष कोणाकोणाचा होता? मराठा आणि दलित असा संघर्ष होता. कोपर्डीच्या बलात्काराच्या पासून मी तुम्हाला सांगतो, पहिला मुळात मराठा मूक मोर्चा निघाला या छत्रपती संभाजीनगरला नऊ मला वाटतं नऊ ऑगस्ट दोन हजार सोळाची गोष्ट आहे, क्रांती दिनाच्या दिवशी. कुठला विषय होता तेव्हा समोर अजेंड्यावरती? कोपर्डीचा बलात्कार. आणि मग कोणाचा कोणाशी संघर्ष होता तो? ॲट्रॉसिटीचा संघर्ष मराठा विरुद्ध दलित. आत्ताचा आरक्षणाचा संघर्ष कोणाचा कोणाशी आहे? मराठा विरुद्ध ओबीसी. पण नाव देताना मात्र प्रत्यक्ष खुर्चीवर बसलेला देवेंद्र फडणवीस सारखा व्यक्ती की जी ब्राह्मण समाजात जन्माला आलेली आहे, त्याचं नाव घ्यायचं आणि त्याच्या निमित्तानं सगळा आरडाओरडा चालवायचा. याचा फार मोठा तोटा काय झाला माहिती आहे का, की जो घटक स्वतःला बदलून घेतो आहे तो आधी छोट्या गावातून मोठ्या गावात गेला, मोठ्या गावातून महानगरात गेला, महानगरातून तो परदेशात निघून गेला. आजही ज्यांनी अतिशय लवचिकपणे आपले व्यवसाय बदलले, वेगवेगळे व्यवसाय स्वीकारायची तयारी ठेवली, असंख्य पातळीवरती स्वतःमध्ये बदल करून घेतले, ज्या रूढी परंपरांच्या बाबतीमध्ये इतका आरडाओरडा केला जातो, इतकी बोंब केली जाते, ते सगळे पूजा पाठ कर्मकांड ह्या कितीतरी गोष्टीपासून स्वतः ब्राह्मण समाजच पलीकडे निघून गेला. आणि नेमकं त्यांना शिव्या घालणारा, त्यांच्या नावानं बोंबा मारणारा जो बाकीचा समाज होता, जो गावगाड्यामध्ये आजही अडकून पडलेला आहे आणि जो आता गावगाड्यासमोर नसलेल्या त्या ब्राह्मणांच्या नावानं बोटं मोडत बसला.
पीटर नवारो यांच्या ह्या बोलण्यातून आता लक्षात एक येत चाललेलं आहे की जी सगळी जुनी व्यवस्था होती गावगाड्याची, आपण भारतापुरतं पाहू, ती सगळी व्यवस्था शेतीचं शोषण झाल्याच्या नंतर जवळजवळ मोडकळीस निघाली. महात्मा गांधींनी ग्राम स्वराज्य नावाची जी संकल्पना मांडली होती, किंवा ते अजगर वजाहतचं तर ते नाटकच आहे, महात्मा गांधींवरती त्यांनी लिहिलेलं Godse at the rate Gandhi dot com असं नावाचं नाटक आहे, अतिशय सुंदर असं. आणि त्यांनी कल्पना अशी केलेली की गोडसेंनी गोळ्या घातल्याच्या नंतर महात्मा गांधी वाचतात, त्यांची तब्येत खराब होते, दवाखान्यात ॲडमिट केले जातं आणि ते त्याच्यातून त्याची तब्येत चांगली होती. नेहरू पंतप्रधान आहेत आणि नेहरू पंतप्रधान असलेल्या भारतामध्ये महात्मा गांधी एखाद्या गावामध्ये की बाबा आम्हाला तुमच्या ह्याची काही गरज नाही, आम्ही स्वयंस्फूर्त असं गाव आहोत, असरकारवादी धोरणं राबवतात. नेहरूंचं सरकार महात्मा गांधीला सरकारच्या विरोधामध्ये एका अर्थाने तुम्ही आंदोलन करताय म्हणून तुरुंगात टाकतात, असं त्या नाटकातलं एक गंमतशीर वर्णन. त्या निमित्तानं जो प्रत्यक्ष संवाद उभा केलेला आहे असगर वजाहत यांनी, गोडसे आणि महात्मा गांधी अशी आट घालतात की ज्या बराकीमध्ये गोडसेला ठेवले त्याच्यामध्येच मला ठेवा. आणि त्यांचा जो दोघांचा वाद आहे, म्हणजे तो त्यांचा जो संवाद दाखवलेला आहे की ते म्हणतात की तुम्ही स्वतःला हिंदू मानता का? अर्थात गोडसे म्हणतात काय प्रश्नच नाही. मग महात्मा गांधी त्यांना असं विचारतात की अहो मग हिंदू धर्मामध्ये आत्मा अमर आहे सांगितलेलं आहे, तुम्ही तर माझ्या शरीराची हत्या हत्या करू पाहता, तर मग माझ्या आत्म्याचं काय? याला गोडसेला काही उत्तर देता येत नाही. दुसरा प्रश्न असतो की हा भारत, अखंड भारत तुम्ही म्हणता तो तुम्ही बघितला तरी आहे, संपूर्ण भारत तुम्ही पालथा घातलेला आहे का? त्यालाही गोडसेला काही उत्तर देता येत नाही. आणि अशा पद्धतीनं ते महात्मा गांधी त्यांचं असरकारवादी जे सगळं धोरण होतं त्या पद्धतीनं ते मांडतात आणि त्याचा शेवट असा दाखवलेला आहे. सुटका झालेली, गांधी एका दिशेनं चाललेले आहेत, गोडसे एका दिशेनं चाललेले आहेत आणि महात्मा गांधी हात फक्त मागं करतात आणि बरोबर तिकडून गोडसे त्यांची दिशा बदलतात आणि ते गांधीच्या दिशेने येतात, असं अजगर वजाहतच्या नाटकात सांगितलेलं आहे. हा जो फ्लेक्झिबल किंवा हे सगळं विचाराच्या पातळीवरती हे सगळं जे आहे, ज्या ब्राह्मणांवरती टीका केल्या गेली गोडसेच्या निमित्तानं, आजही गोडसेवादी, नथुराम की अवलाद वगैरे वाटेल त्या पद्धतीनं शिव्या देणं सगळ्यांना सोयीस्कर वाटतं. त्या सगळ्या शिव्या खाऊन सुद्धा आज ह्या Maharashtra मध्ये एक ब्राह्मण मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचतो. तोच ब्राह्मण ही जी अवघड परिस्थिती सगळी जी निर्माण झालेली होती ती सोडवण्यास मदत करतो आत्ताची मराठा आंदोलनाच्या निमित्तानं. आणि या सगळ्याचा परिणाम काय होतो की त्या जी आरची आम्ही होळी करणार, किंवा पीटर नवारोच्या तोंडी जेव्हा असं वाक्य येतं आणि त्यापेक्षा ते वाक्य उचलून धरणारे लोक आहेत. मला पीटर नवारोचं काही आश्चर्य वाटत नाही, त्यांचं जे बोलणं उचलून त्या निमित्तानं बोलणारे जे लोक आहेत त्यांचं मला भारतातल्या लोकांचं आश्चर्य वाटतं. त्याच्यावरची उसंतवाणी.
जागतिक नवा व्यापारी कायदा तेलात फायदा ब्राह्मणांना. पीटर नवारो बोलला बाष्कळ त्याची खळबळ भारतात. ब्राह्मणांची आधी होती तैल बुद्धी, आता तेल बुद्धी नवीनही. आधीच जातीचा उठला गोंधळ त्यात हा संबळ वाजवितो. ट्रम्प सल्लागार बुद्धीने का गधा, जातीचीही बाधा झाली त्यासी. अमेरिकेला तो छळत असे चीन आणि हा प्राचीन भारतही. कांत जात नाही तीच खरी जात, बोंबही जगात उठलेली, बोंबही जगात उठलेली. पीटर नवारो यांच्या वक्तव्याच्या निमित्तानं परत एकदा ब्राह्मण आणि ब्राह्मणशाही, अगदी इथे कोळसे पाटलांच्या सारख्यांनी सुद्धा ते विधान केलेली आहे. आता काय बोलावं की जे स्वतः इतके काळ सत्तेवरती राहिलेले आहे. मराठा समाजाकडे आजही फार मोठ्या प्रमाणात गावगाड्याच्या असे कितीतरी Maharashtra तले गाव आहेत जिथं मराठ्यांची लोकसंख्या पन्नास टक्के तर सोडाच, सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी टक्के इतकी आहे. एक हाती कारभार त्या गावाचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मराठ्यांच्या ताब्यात असलेले आजही मोठ्या प्रमाणामध्ये गावं ह्या Maharashtra त आहे. हे सगळं असताना कोणीतरी बाहेरचा एक माणूस येतो, काहीतरी उठवळपणे विधान करतो, त्याचं ठीक आहे, ते बाजूला ठेवण्याच्या ऐवजी परत एकदा आमच्याकडचे बीजी कोळसे पाटलांसारखे पुन्हा एकदा गरळ ओकायला लागतात, पुन्हा एकदा काहीतरी मनु काय मनुस्मृतीची भाषा, पेशवाईची भाषा, ब्राह्मणशाहीची भाषा आणि त्याच्या निमित्तानं बुद्धिभ्रम करणे असं जे करतात, ह्याच्यातून फार मोठ्या प्रमाणात नुकसान बहुजन समाजाचंच झालेलं आहे. कारण की ज्या गावगाड्यामध्ये बहुजन समाज मोठ्या प्रमाणात आहे तिथं आता ब्राह्मणच शिल्लक नाही. हे नीट ज्यांना विवेक बुद्धी ते समजून तरी घेतील, ज्यांच्याकडे नाही त्यांना काय बोलणार. इथेच थांबूयात. धन्यवाद.